मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी भाग असलेल्या चिचारी गावात तब्बल एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून गावासाठी पाणीपुरवठा करण्यासाठी जलकुंभ उभारण्यात आला. मात्र हा जलकुंभ सुरू होण्यापूर्वीच निकृष्ट बांधकामामुळे कोसळला. संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी या जलकुंभाच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार करून हा जलकुंभ निकृष्ट दर्जाचा उभारला असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. याता जाता कोसळलेला हा जलकुंभ वीज पडल्यामुळे पडला असल्याचा बनाव संबंधित कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं केला जातोय. गावकऱ्यांकडून तसे निवेदन संबंधितांना पाणीपुरवठा अधिकारी आणि तहसीलदारांकडे लिहून घेतलं आहे. त्यामुळे अधिकारी निकृष्ट दर्जाचं बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
संग्रामपूर तालुक्यातील चिचारी येथे ज्या प्रकारे मी आरोप केला होता की त्या टाकीवर कुठल्याही प्रकारचे वीज पडले नाही, तशाच प्रकारचं निवेदन काल त्या ग्रामस्थांनी परत दिलं की या टाकीवर वीज पडले नसून आम्हाला चुकीचं सांगण्यात आलं आणि चुकी सांगण्यामुळे आम्ही सांगण्यावरूनच आम्ही तसं निवेदन दिलं. त्यामुळे ग्रामस्थांनी सुद्धा मान्य केलं की या टाकीवर वीज पडलेली नाही. मात्र या टाकीवर वीज पडली असा अट्टहास सगळ्या वरच्या कर्मचाऱ्यांपासून तर ठेकेदारांना वाचवण्यासाठी होत आहे. मला वाटतं याची सखोल चौकशी होणं अपेक्षित आहे आणि यात सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष द्यावं किंवा मग त्यांचं इन्व्हॉल्वमेंट असं सिद्ध करावं. आणि जर आदिवासी भागात काम होत आहे म्हणून त्या कामाची जर तुम्ही क्वालिटी चेक करत नसाल तर याचा तुम्हाला परिणाम भोगून द्यावे लागतील.
जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्याला जेव्हा आम्ही याबाबत विचारणा केली तेव्हा जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्याला या प्रकरणी उत्तर देता आलं नाही.
त्याच्यावरती आपण टेस्ट रिपोर्ट घेतलेले आहे.
टेस्ट रिपोर्ट दरम्यान काही तुम्हाला निकृष्ट दर्जाचं आढळलं नाही?
नाही नाही नाही.
त्या ठिकाणी जर लोक असतील, दिवसा जर पडलं असतं,
माझे बघा, माझे कंटिन्यू कोरडे हे शाखा अभियंता आहे, त्यांनी वेळोवेळी त्यांना व्हिजिट पाहणी केलेली आहे. त्याच्यानंतर आमचे पी एम सीचे अभियंतेसुद्धा वेळोवेळी व्हिजिट दिलेली आहे. वेळोवेळी प्रत्येकाची चांगल्या नियमाप्रमाणे प्रत्येकाचे टेस्ट रिपोर्ट घेतलेले आहे आणि जी ई एस आरची उंच टाकीची डिझाईन आहे ती सुद्धा अप्रूव्ह केलेली आहे.
त्या ज्या दिवशी हे कोसळली त्या दिवशी त्या भागात पाऊस झाला नसता तर गावकऱ्यांचं म्हणणं आहे
त्या बाबतीत मी काही सांगू शकत
काही वीज पडल्याचा बनाव गावकऱ्यांकडून का केला जातोय? तुमच्यावर आणि कंत्राटदारावर आरोप होते की गावकऱ्यांना सांगून खोट्या बनावटी सह्या करून अशा पद्धतीनं ह्या संपूर्ण प्रकरण रचलं जाते की वीज पडल्यामुळे ही टाकी कोसळली आहे म्हणून.
नाही, त्याबाबत मी काही सांगू शकत नाही.
कोण आहेत आरोप करणारे अशा पद्धतीने? असं कोणी आहेत का लायबल किंवा?
नाही नाही मी त्या बाबतीत नाही सांगू शकत. वरिष्ठ अधिकारी योग्य ती चौकशी करत आहे, त्या चौकशीनंतर समजेल कोण दोषी आहे, त्यात मी काय सांगू शकतो.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.